राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा, काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात सुधारणा. जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा. कांद्याचे बाजारभाव जाणून घेण्यापूर्वी शेतकऱ्यांसाठी अजून एक गुड न्यूज ती अगोदर सांगतो, पूर्ण व्हिडिओ बघा. शिखर बँक देणार सोसायट्यांना कर्ज, शेतकऱ्यांना मोठा दिलासा. सावकारी जाचातून बळीराजाची सुटका करण्यासाठी निर्णय, प्रशासक विद्याधर अनास्कर यांची माहिती. डबघाईला आलेल्या वीस जिल्हा बँकेच्या कार्यक्षेत्रातील सोसायट्यांना होईल पुरवठा. मित्रांनो, लगेच पुढे कांद्याची बातमी सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. राज्यातील एकतीस जिल्हा सहकारी बँकांपैकी वीस बँका एकतर अडचणीत आहे किंवा बंद पडल्या आहे. त्यामुळे या जिल्ह्यामधील विविध कार्यकारी सोसायट्यामार्फत शेतकऱ्यांना होणारा कर्ज पुरवठा ठप्प झाला. यावर तोडगा म्हणून आता राज्य शिखर बँकेने थेट सोसायट्यांनाच कर्ज पुरवठा करण्याचे ठरविले आहे. त्यासाठी या सोसायट्यांना मागणीनुसार कर्ज पुरवठा करण्यात येईल, अशी माहिती बँकेचे प्रशासक विद्याधर अनास्कर यांनी दिली. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून सावकारीच्या पाशातून सुटका होणार आहे. राज्यात दरवर्षी शेतकऱ्यांना एकवीस हजार सोसायट्यांमार्फत खरीप आणि रब्बी हंगामात मिळून चोवीस ते पंचवीस हजार कोटी रुपयाचा कर्ज पुरवठा पुरवठा केला जातो. असा झाला निर्णय. डबघाईला आलेल्या वीस जिल्हा बँकांमध्ये नागपूर, वर्धा, नाशिक, बुलढाणा, बीड, सोलापूरसह अन्य बँका आहेत. त्यांच्या कार्यक्षेत्रात प्राथमिक कृषी सहकारी संस्थांना कर्ज पुरवठा होत नसल्याने शेतकरी अडचणीत आले. परिणामी शेतकरी सावकाराच्या पाशात अडकतात. ते अवाच्या सव्वा व्याजदराने कर्ज देतात. कर्ज न फेडता आल्याने आत्महत्यासारखे पाऊल शेतकरी उचलतात. तर प्राथमिक कृषी सहकारी संस्थांना कर्ज पुरवठ्यासाठी केंद्रीय सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी शिखर बँकेचे लक्ष घालण्याची सूचना आहे. तर आता राज्यातील स्थिती जर बघितले तर एकवीस हजार एवढी एकूण सोसायट्याची संख्या आहे. तर अठरा हजार कोटी खरीपातील कर्ज पुरवठा आहे, तर पाच ते सहा हजार कोटी रब्बीतील कर्ज पुरवठा आहे. दहा हजार हा राज्यातील परवानाधारक सावकार आहे. मित्रांनो, संस्था तीन वर्षामध्ये नफ्यात असाव्यात. अनास्कर म्हणाले, अशा संस्थांना आता शिखर बँक थेट कर्ज पुरवठा करेल. यासाठी संस्था गेल्या तीन वर्षामध्ये नफ्यात असाव्यात. त्यांचे उत अनुत्पादक कर्ज दहा टक्क्यापेक्षा जास्त असू नये. आर्थिकदृष्ट्या संस्था सक्षम असाव्यात. वळूया मित्रांनो कांद्याच्या बाजारभावाकडे. चंद्रपूर गजवड कांदा जास्तीत जास्त गेला दोन हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मित्रांनो, मुंबई कांदा बटाटा मार्केट कांदा जास्तीत जास्त गेला अठराशे रुपये. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केटनंतर दौंड केडगाव या ठिकाणी एकोणीसशे बेचाळीस क्विंटल आवकून जास्तीत जास्त कांदा अठराशे रुपये दर सध्या चालू आहे. त्यानंतर शिरूर कांदा मार्केट एक हजार सहा क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला अठराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सोलापूर लाल कांदा आठ हजार तीनशे तीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर धाराशिव लाल कांदा एकोणावीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त अठराशे रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणा लाल कांदा एक क्विंटल कांद्याला जास्तीत जास्त दोन हजाराचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला लोकल कांदा तीनशे एकोणसत्तर क्विंटल कांद्याच्या आवक होऊन जास्तीत जास्त कांद्याला एकवीसशे रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. तर लासलगाव उन्हाळी कांदा अकरा हजार आठशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त एकवीसशेपर्यंत कांदा चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा सोळा हजार एकशे सत्त्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा अठराशे अठराशे अकरापर्यंत दर चालू आहे. तर कोपरगाव उन्हाळी कांदा पाच हजार दोनशे शहाण्णव क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त चौदाशे. तर पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा वीस हजार सातशे क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त दोन हजार. धन्यवाद, भेटूया पुढच्या वेळी.